काल आपण पाहिलं, व्यासदेवांनी श्रीमद भागवताची रचना करायला सुरुवात केली. श्री सुतजी महाराजांच्या समोर शौनकादिकांनी प्रश्न विचारला नैमिषारण्यात, महाराज आम्हाला सांगा, व्यासदेवांनी श्रीमद भागवताची रचना करायला कुठून सुरुवात केली, सुरुवात कशी झाली ते सांगा. नारदजी महाराजांनी व्यासांना चार श्लोकांचा उपदेश केला. नारदजी निघून गेले. श्री व्यासदेवजी महाराजांनी सुचिरभूत होऊन भगवंताचं ध्यान करायला सुरुवात केली. भक्तिमय असणारी समाधी व्यासदेवांना लागली. या भागवताला समाधी भाषा असं म्हणतात. हे भागवत सामान्य लोकांना त्यांनी सहजासहजी कळत नाही, त्याचं कारण ती भाषाच काही वेगळी आहे, समाधी भाषा आहे. म्हणून भक्तिमय समाधी प्राप्त झाली आणि मग जे प्रसंग डोळ्यासमोर आले तिथून लिहायला सुरुवात केली. सगळ्यात आधी प्रसंग डोळ्यासमोर आला महाभारती युद्धाचा. या महाभारती युद्धामध्ये आणि कौरव मारले गेले, पांडवांचा विजय त्यांनी झाला. द्रौपदीची पाच मुलं अश्वत्थाम्यानं मारली. अर्जुनानं प्रतिज्ञा केली अश्वत्थाम्याचा शिरच्छेद करीन. तो ब्राह्मण आहे म्हणून त्याला जीवेस मारलं नाही, त्याच्या मस्तकावर असणारा मणी काढून घेतला, त्याला बेदम मार दिला. निर्लज्जासारखा हसत होता, तरी पण त्याच्या अंतकरणातून पांडवांचा वंश संपवण्याची उर्मी मात्र संपली नाही. त्याने उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. उत्तरा सोळा वर्षाची आहे, भगवंताची भक्त आहे, अनन्य भक्त आहे. दुसरा कोणाचाच आश्रय न करता भगवंताचा आश्रय करणारी ही उत्तरा भगवान सगळं काम आटोपून ज्या वेळेला आणि द्वारकेला जाण्याकरिता निघाले, रथात भगवान बसणार इतक्यात त्यांनी ही उत्तरा धावत आली. पाहि पाहि महायोगीन देव देव जगतपते नान्यम तद्भयत पश्यत यत्र मृत्यू परस्परम. देवा मला वाचवा विनंती करू लागले. मग भगवंतानं तिला निरामय स्थिती प्राप्त करून दिली. आणि हा भगवान ज्या वेळेला पुन्हा जाण्याकरिता निघाला, सर्वांनी सांगितलं, देवा आजच्या दिवस थांबा ना, आजची रात्र इथेच थांबा, उद्या जा. भगवान दुसऱ्या दिवशी त्यांनी जाणार आहे. प्रत्येकाला असं वाटलं की आपण थांब म्हटलो म्हणूनच भगवान थांबला. पण भगवंताचं थांबण्याचं कारण काय वेगळंच होतं महाराज. ते कारण म्हणजे एक भक्त भगवंताची वाट पाहत होता. रात्रंदिवस डोळ्यात प्राण आणून त्यांनी भगवंताची वाट पाहणारा तो भक्त, त्याची दखल घेण्याकरिता भगवान जाणार होता महाराज. भगवान सगळ्यांची दखल घेतो, सर्व भक्तांना त्यांनी सांभाळतो. त्याचा स्वभावच आहे महाराज. जे कोणी अंतकरणापासून त्याचं स्मरण, त्याचं ध्यान करतात, त्याची आठवण करतात, त्याला बोलावतात, हा कोणाचा आव्हेर करत नाही, कोणाची अवहेलना करत नाही, सर्वांना सांभाळतो, सर्वांना दर्शन देतो. फक्त आपण त्याच्या भेटीकरिता व्याकुळ झालं पाहिजे. त्याच्या भेटीची त्यांनी उर्मी आपल्या अंतकरणात अखंड निर्माण झाली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आणि परमात्मा आपल्याला त्यांनी भेटेल. महाभारती युद्ध विराम झाला होता. युद्ध होऊन त्यांनी बरेच दिवस झाले होते. भीष्माचार्य महाराज शरपंजरी पडले होते. अंगामध्ये एक रक्ताचा थेंब सुद्धा शिल्लक राहिला नव्हता. शिल्लक होता फक्त बापानं दिलेला आशीर्वाद, बापानं दिलेलं वरदान. काय वरदान दिलं होतं? भीष्माचार्यांचं खरं नाव आहे देवव्रत. देवव्रत म्हणतात गंगानंदन आहेत. शंतनू हा त्यांच्या वडिलांचं असणारं नाव आहे. हा शंतनू मागच्या जन्मामध्ये महाभीष नावाचा राजा होता. महाभीष पुण्याच्या प्रतापानं स्वर्गात गेला होता. स्वर्गलोकामध्ये राहणारी गंगा देवसभेमध्ये उपस्थित आहे. शांत शीतल त्यांनी वारा आला, त्या वाऱ्यानं गंगेचा पदर सरकला, तिनं पण पदर सावरला नाही आणि महाभीष तिथं बसला होता, तो गंगेकडे पाहत होता. त्यानं तिच्याकडे एकटक पाहायला सुरुवात केली, तो पण दुसरीकडे पाहत नाही. हे ज्यावेळेला ब्रह्मदेवाला पाहायला मिळालं, मग मात्र त्यांनी रागावले. रागावून म्हणले, मृत्यूलोकासारखे त्यांनी वागत आहात, परत त्यांनी अशा पद्धतीने जन्माला जावं लागेल. म्हणून तोच महाभीष आणि शंतनू होऊन अशा पद्धतीने जन्माला आला आणि गंगेला शाप दिला, तुला मृत्यूलोकात जावं लागेल. व्याकुळ झाली गंगा. मग मात्र त्यांनी हा तिचा जन्म अटळ आहे. शंतनू आणि गंगा यांचा विवाह त्यांनी झाला. तिने विवाहाच्या वेळेलाच वरदान मागून घेतलं. ती म्हटली, मी तुमच्याशी विवाह करते, पण तुम्ही मला काही प्रश्न विचारायचा नाही. तुम्ही जर मला काही प्रश्न विचारला की मी निघून जाणार. ठीक आहे म्हणले. गंगेवर भाळलेला हा हा शंतनू त्यानं त्यांनी अशा पद्धतीनं तिचं सगळं ऐकायला सुरुवात केली. कर्मधर्म संयोगानं तिला एक पहिला मुलगा झाला. तो मुलगा झाला, तिने सगळ्यांच्या समोर गंगेच्या प्रवाहात बुडून टाकला. पण तिला काही म्हणायचं नाही, प्रश्न विचारला तर निघून जाईल. असे त्यांनी सात मुलं तिनं बुडवले महाराज. सात मुलं झाली, सात मुलं पाण्यात सोडून दिले. का सोडून दिले असतील? हे सात मुलं सामान्य नव्हते, हे अष्टवसू होते. अष्टवसू. या अष्टवसूंपैकी एकानं वशिष्ठांच्या आश्रमातून कामधेनू चोरली होती. कशाकरिता चोरली होती? त्या वसूची असणारी पत्नी तिची मैत्रीण मृत्यूलोकात होती आणि तिला त्यांनी देवलोकासारखं आयुष्य प्राप्त व्हावं याच्याकरिता कामधेनूची गरज होती. म्हणून तिनं नवऱ्याकडे हट्ट केला की तुम्ही कामधेनू चोरून आणा. म्हणून त्यांनी देव आहेत अष्टवसू म्हणजे तेहतीस कोटी देवतांपैकी देव आहेत अष्टवसू. त्यातले एका वसून त्यांनी गाय चोरली आणि ती गाय चोरून त्यांनी घेऊन जात असताना वशिष्ठांनी पाहिलं. वशिष्ठ रागावले, म्हणे मूर्खा, अरे देव आहेस, देवलोकात त्यांनी राहतोस आणि चोरी करतोस. हा जा, तुला हा शाप देतो, तुला मृत्यूलोकात त्यांनी जन्माला जावं लागेल, कठीण त्यांनी हा दुःख भोगावं लागेल. असं सांगितल्यानंतर ते आठ आठ वसू बरोबर होते, आठांनाही शाप देऊन टाकला. बाकीचे म्हणले आमची काय चूक आहे, चोरी त्याने केली आणि शाप आम्हाला दिला. हा मग शाप दिला. आणि जरी तुमचा जन्म झाला मृत्यू लोकामध्ये तरी सुद्धा जन्म झाल्याबरोबर गंगेच्या हाताने तुमचा उद्धार होईल. म्हणून ते गंगेच्या पोटी जन्माला आले. पहिला मुलगा झाला की पाण्यात सोडला, सात मुलं सोडले, सात वसू उद्धरून गेले. आठवा मात्र ज्याला शाप प्राप्त झाला त्याला मात्र थांबावं लागलं. हा शंतनून प्रश्न विचारला, का मारतेस माझे मुलं, का सोडतेस पाण्यामध्ये? प्रश्न विचारला. प्रश्न विचारला की थांबले. सांगितलं हा तुमचा मुलगा आणि मला तुम्ही प्रश्न विचारला तर मी थांबणार नाही, मी जाणार. निघून गेली महाराज, गंगेच्या प्रवाहामध्ये लुप्त झाली, ती शापमुक्त झाली. पण देवव्रत मात्र तसाच राहिला. त्याचं नाव देवव्रत ठेवलं होतं. लहानचा मोठा त्यांनी होऊ लागला. जेव्हा कधी उद्विग्नता निर्माण होईल तेव्हा गंगेच्या काठावर जाऊन बसायचं, माते माते म्हणून हाक मारायची, गंगेनं प्रत्यक्ष प्रगट व्हायचं आणि त्याच्याशी गोड असणारा संवाद करायचा, आईनं त्याला भेटायचं. दिव्य असणारा भाव आहे. हा मोठा झाला, याचं लग्नाचं वय झालं. मुलाचं लग्नाचं वय झाल्यावर बापाला लग्न करायची इच्छा झाली स्वतःच. काय करावं, त्याला सत्यवती त्यांनी दिसली. ही सत्यवती म्हणजे तीच आहे जी व्यासांची असणारी माता आहे महाराज, जिला केवट कन्या, धीवर कन्या, मत्स्यगंधा, दुर्गंधा अशी अनेक नाव आहेत. तीच आहे महाराज. तिला आशीर्वाद दिला होता पाराशरांनी. तिच्या सगळ्या अंगाचा माशाचा वास येत होता, मग मत्स्यगंधा तिचं नाव होतं, दुर्गंधा तिला नाव प्राप्त झालं होतं. ते म्हणे तुझ्या सर्व अंगाचा सुगंध येईल आणि हा सुगंध त्यांनी एक योजनापर्यंत त्यांनी दरवळेल, म्हणून तिला सुगंधा पण नाव प्राप्त झालं, योजनगंधा पण नाव प्राप्त झालं. असे तिला फार नाव आहेत महाराज. मग तिचा तो सुगंध दरवळत होता, तिच्यावर भाळला आणि तिच्याशी लग्न करायची इच्छा झाली शंतनूला. मग काय करावं म्हणून तिच्या घरी गेला. तिच्या वडिलांकडून त्यांनी तिची मागणी केली. ते म्हणले वा, तुझ्या पहिल्या बायकोपासून तुला मुलगा झालेला आहे, तो मुलगा राजा होईल, माझ्या मुलीला झालेली मुलगा आहे त्याची सेवा करतील. असं म्हणल्यानंतर त्यांनी महाराज नाईलाज झाला राजा, त्यांनी नाराज झाला. नाराज झालेला राजा आहे. ही गोष्ट देवव्रताला कळाली. माझ्या वडिलांना विवाह करायचा होता पण माझ्यामुळे विवाह करता आला नाही, मग काय करावं म्हणून एवढ्या रात्री त्यांनी अशा अशा पद्धतीने केवटाच्या घरी गेला. त्याला सांगितलं, हे बघ, तुझी मुलगी माझ्या वडिलांना देऊन टाक, त्यांना तिच्याशी लग्न करायचंय. तुला जर माझाच अडथळा वाटत असेल तर मी त्यांनी गंगानंदन देवव्रत भीषण प्रतिज्ञा करतो, आजन्म ब्रह्मचारी राहीन, नैष्ठिक ब्रह्मचारी राहीन आणि हस्तिनापुराच्या गादीचं संरक्षण करीन. पण देवव्रतानं भीषण प्रतिज्ञा केली म्हणून त्याचं नाव पडलं भीष्म. त्यानं भीष्म प्रतिज्ञा प्रतिज्ञा केली म्हणून भीष्म असं नाव पडलं. ही प्रतिज्ञा केल्या कारणानं त्या केवटानं आपली मुलगी आणि शंतनूला देऊन टाकले. तिच्यावर विवाह संपन्न झाला. विवाह झाल्यावर सत्यवतीनं सांगितलं, नवऱ्याला की आपला विवाह होण्याचं कारण म्हणजे फक्त तुमचा मुलगा. त्यानं जर त्यांनी माझ्या वडिलांच्या समोर येऊन अशी प्रतिज्ञा केली नसती तर आपलं लग्न झालं नसतं. फार वाईट वाटलं महाराज. लग्नाच्या वयाचा मुलगा, मुलाचं लग्न करायचं सोडून मी म्हातारपणाला लग्न केलं आणि मुलाचं तारुण्य अशा पद्धतीने खाऊन टाकलं, आता काय करू, काय देऊ? फार व्याकुळ झालं. एवढ्या रात्री त्यांनी अशा पद्धतीनं मुलाच्या महालात गेला, मुलाच्या कक्षात गेला, दरवाजा वाजवला, देवव्रतानं दरवाजा उघडला, वडील डोळ्यासमोर दिसले. पितृभक्त आहे, नमस्कार केला. पिताश्री, मला जर आपण बोलवलं असतं तर मी तिकडे आलो असतो, तुम्ही का आलात मला सांगा. त्यांनी सांगितलं, बाळा माझ्याकरिता सगळं जीवन देऊन टाकलंस, नैष्ठिक ब्रह्मचर्य राहण्याचं त्यांनी प्रतिज्ञा करून बसलास, मी तुला काय देऊ, माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, पण मी तुझा बाप तुला आशीर्वाद देतो, तू इच्छा मरणी होशील, तुला जगातलं कोणीच मारू शकत नाही, तुला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला तुला शरीर सोडता येईल, तू इच्छा मरणी होशील. म्हणून सगळं संपून गेलं होतं. भीष्माचार्यांच्या अंगात रक्ताचा थेंब राहिला नव्हता, फक्त बापानं दिलेला आशीर्वाद तेवढा शिल्लक होता, तेवढ्यावरच जिवंत होते. सगळे लोक म्हणायचे, महाराज अहो सगळ्या अंगात बाण घुसलेले आहेत, फार वेदना होत आहेत, साधा काटा जर पायात मोडला तर किती वेदना होतात महाराज, एवढ्या वेदना होतात आणि सगळ्या अंगात बाण घुसल्यावर केवढ्या वेदना होत असतील, एवढ्या वेदना होतात, द्या ना तुमचं शरीर सोडून. ते म्हणायचे, नाही, मी वाट पाहतोय, मी वाट पाहतोय. सर्व लोकांना वाटलं वाट पाहतायत, त्यावेळी दक्षिणायन सुरू होतं. सगळ्यांना वाटलं उत्तरायणाची वाट पाहत असतील, ते उत्तरायणाची वाट पाहत नव्हते. छातीला हात लावता येत नव्हता, पण छाती ठोकपणे सांगू शकत होते की मी माझ्या भगवंताची वाट पाहतोय, भगवान येणार आहे तर तो माझ्या डोळ्यासमोर उभा राह राहिल्याशिवाय मी स्वतःचे प्राण सोडणार नाही, मी त्याची वाट पाहतोय. एवढी शाश्वती अंतकरणात होती, भगवान येणार आहे, वाट पाहत होते हो. भयंकर वेदना सहन करत होते, हा, पण भगवंताची वाट पाहत होते. आणि भगवंताला ते कळत होतं महाराज. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, जे जे भगवंताची वाट पाहतात त्यांचं वाट पाहणं भगवंताला कळतं, फक्त शुद्ध अंतकरणानं असलं पाहिजे. वाट पाहणारा मनुष्य भगवंताला कळतो महाराज. म्हणून त्यांनी आपल्या अंतकरणात काय भाव आहेत ते भगवंताला स्पष्टपणे कळतात. तो अंतर्यामी आहे, सर्वांच्या अंतकरणातलं जाणणार आहे. म्हणून भीष्माचार्यांकडे जायचंय, पण काय निमित्त करून जावं, पण निमित्त करायचंय म्हणून भगवंताने निमित्त केलं. सगळेजण म्हणले आजच्या दिवस थांबा, भगवान थांबले. रात्र झाली होती, आपण काल तो प्रसंग ऐकला. धर्मराजाच्या रावटीत भगवान गेले, तो जागाच होता, डोक्याला हात लावून बसला होता. म्हणे तू राजा झालास तरी पण डोक्याला का हात लाव लावलास? म्हणलं मी भाऊबंदांना मारून राजा झालेलो आहे, रक्तानं लथपथ झालेलं राज्य त्यांनी भोगतोय. सहज मिले सो दूध सम, मांग लिया सो पाणी, कहत कबीराव रक्त सम जिसमे खिचा तानी. म्हणून रक्तानं लथपथ झालेलं हे राज्य मी अशा पद्धतीने भोगतोय. रात्रभर त्याला भगवंतानं उपदेश केला, पण त्याला उपदेश लागू झाला नाही महाराज.
जे गीता अर्जुनाला रणांगणात सांगितली तीच सांगितली अख्खी, हा निवांत सांगितली ती पण तरी त्याला कळाली नाही. न कळण्याचे दोन कारण मला माहिती आहेत. एक कारण असं आहे की देवालाच वाटत होतं त्याला कळू नये, पहिलं कारण. आणि दुसरं कारण असं आहे की तो भगवंताकडे पाहत असताना असा विचार करत होता, हा सामान्य गोवळ आहे, हा माझ्या मामाचा मुलगा आहे, हा त्यांनी हा गोकुळामध्ये चोऱ्या करणार आहे, हा खोड्या करणार आहे, हा द्वारिकाधीश आहे, हा माझा नातेसंबंधी आहे. अशा पद्धतीनं तो भगवंताकडे पाहत होता. सांगणाऱ्या माणसावर जर विश्वास नसला ना हा तर त्यानं किती जीव तोडून सांगितलं तरी ऐकणाऱ्यांना ते कधीच पटत नाही महाराज, त्यांच्यावर काहीच उपयोग करीत नाही. म्हणून सांगणारा मनुष्य त्यांनी हा कोणी असू द्या त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवा. तो विश्वास जर ठेवाल तर भगवत प्राप्ती होईल, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांनी विश्वास ठेवला पाहिजे. भगवंतावर विश्वास नाही म्हणून त्याला ते पटलं नाही. मग आता काय करावं? मग सांगितलं आपण उद्या भीष्माचार्यांकडे जाऊया, मग ते तुम्हाला उपदेश करतील. म्हणून सकाळीच त्यांनी उठून भीष्माचार्यांकडे जाण्याकरिता निघाले. सगळेच लोक बरोबर आहेत महाराज. भीष्माचार्यांच्या समोर भगवान त्यांनी गेलेले आहेत. जन्मजन्मीचा अर्थ पूर्ण झाल्यासारखं वाटलं. डोळ्यात प्राण आणून त्यांनी वाट पाहत होते, देवा फार वेदना सहन करतोय रे. अंगातल्या बाणांना त्या बाणांनी जेवढ्या वेदना दिल्या नाहीत ना तेवढ्या वेदना भगवंताच्या विरहाच्या होत होत्या महाराज. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून भगवंताच्या विरहात एवढे व्याकुळ झाले होते की अंगामध्ये घुसलेल्या बाणांच्या वेदना विसरून गेले होते. देव काय येत नसेल असा विचार करत होते, काय कमी पडलं देवा, माझं कुठे पुण्य कमी पडलं, माझं कुठे भाग्य कमी पडलं, माझी कोणती तपश्चर्या कमी पडली म्हणून भगवान तुम्ही मला भेटत नाहीत, अशी व्याकुळता अंतःकरणात निर्माण झाली होती. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, एक दिवशी आपल्याला पण मरायचंय हो. ते मरायच्या वेळेला अंतकाल समयाला देव डोळ्यासमोर यावा याच्याकरिता अट्टहास करत होते. आपण पण केला पाहिजे, नाही तर असं सहजासहजी भेटत नसतो. त्याला प्राप्त करून घेण्याकरिता अट्टहासच करावा लागतो, तसा प्राप्त व्हायचा नाही महाराज. रात्रंदिवस त्याची वाट पाहावी लागेल. भीष्माचार्यांचं वाट पाहणं त्यांनी पूर्ण झालं होतं. भगवान गेले, भगवंताला त्यांनी भीष्माचार्यांनी पाहिलं. भगवंतानं भीष्माचार्यांना नमस्कार केला पितामह म्हणून. नमस्कार केल्याबरोबर भीष्माचार्य सुद्धा क्षत्रिय आहेत, क्षत्रियाच्या बाण्यातच आहेत महाराज शेवटपर्यंत. काय देवा आज कसं काय एवढ्या दूर आलास, यांना माहिती आहे का आलाय, तरी सुद्धा आज एवढ्या दूर कसं काय आलास. भगवान लीनतेनं बोलू लागले. मोठ्या माणसासमोर लीनतेनं बोलावं म्हणून देवासमोर त्यांनी बा भीष्माचार्यांच्या समोर बोलू लागले भगवान. म्हणे काय नाही, हा धर्मराज थोडासा उद्विग्न झालाय, याला थोडं धर्म उपदेश करणं गरजेचं आहे, त्याचा त्याचा धर्म त्याला कळावा याच्याकरिता त्याला उपदेशाची गरज आहे, म्हणून त्याला इथपर्यंत घेऊन आलाय. असं म्हणल्यानंतर त्यांनी महाराज भीष्माचार्य धर्मराजाकडे पाहू लागले. धर्माला म्हणले, धर्मा तुला जो इथं घेऊन आलाय याला काय समजतोस रे? याला तू तुझा मामे भाऊ समजतोस की द्वारकाधीश समजतोस की गोवळ समजतोस की नंद यशोदेचा मुलगा समजतोस का वसुदेव देवकीचा मुलगा समजतोस? काय समजतोस? तुझा मेहुणा समजतोस? हे सगळं जर समजत असशील तर तू चुकीचं समजतोयस. महत्वाचा विचार आहे महाराज, हा सामान्य नाही, याला तू सामान्य समजू नकोस. वर्णन आहे, एष वै भगवान साक्षात अद्यो नारायण पुमान मोहयन माया लोकम गुढश्चरती वृष्णिषु. एष वै भगवान साक्षात, हा प्रत्यक्ष भगवान आहे. हा हा त्यांनी हा सर्व लोकांना मोहित करून वृष्णी वंशामध्ये विचरण करतोय. यादव कुळामध्ये त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. याला सामान्य समजू नको, हा जगाचा मालक आहे. हा म्हणून आद्यो नारायण पुमान, हा आदि नारायण आहे. जर तुला खरोखर तुझं राज्य चांगलं चालवायचं असेल, एकच कर, याचं स्मरण करता करता तू राज्य कर. जर याचं स्मरण करता करता राज्य करशील, तुझं सगळं राज्य निर्विघ्न पार पडेल. भीष्माचार्यांनी धर्मराजाला सांगून टाकलं महाराज, निर्णयच देऊन टाकला. आणि आता पुढचं बोलू लागले, लक्षपूर्वक आहे का? ते म्हणले, हा राजा, तुला असं वाटत असेल की हा तुला इथं तत्वज्ञान शिकवण्याकरिता घेऊन आलाय, असं नाही रे. तुला जर त्यांनी तत्वज्ञान सांगायचं असतं, धर्माचा उपदेश करायचा असता ना, तर त्यांना घरीच केला असता आणि तुला कळायला पण असता. त्यांनी एवढं सांगून तुला कळालं नाही, याचा अर्थ एवढाच आहे, हा तुझ्याकरिता आला नाही, हा माझ्याकरिता आलाय, हा माझ्याकरिता. एक शब्द आहेत म्हणत तसे, तथाप्येकांत भक्तेषु पश्य भूपा
एकांतात असणाऱ्या भक्तावर कृपा करण्याकरिता तथापि एकांत भक्ती पश्य भूप, पश्य म्हणजे बघ, भूप म्हणजे राजा, हे राजा बघ, एकांतात पडलेल्या भक्तावर कृपा.
करिता हा इथपर्यंत आलाय, हा तुझ्याकरिता नाही, हा माझ्याकरिता आलाय. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांनी भीष्माचार्यांना ती माहिती आहे. आता भगवंताकडे पाहून बोलायला सुरुवात केली, देवा माझी एक विनंती आहे. म्हणजे काय विनंती आहे? जोपर्यंत मी माझं शरीर सोडत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्यासमोर असंच उभं राहा, तर मी धर्मराजाला उपदेश करेन. आधी वचन घेतलं. हा देवा, सदैव देव प्रत्यक्षताम यावदिदम कलेवरम हिनोम्यहम. मी जोपर्यंत माझं कलेवर म्हणजे शरीर सोडून देत नाही तोपर्यंत असाच उभा राहा. भगवंतानं वचन दिलं, ठीक आहे, मी असाच उभा राहीन. वचन घेतल्यानंतर भीष्माचार्यांनी बोलायला सुरुवात केली देवाबरोबर. म्हणे देवा, तू आता मला वचन दिलंस, असाच उभा राहणार आहेस, असंच उभं राहावं लागेल. माझ्या प्रश्नांची उत्तर दे. काय प्रश्न आहे? म्हणले असं आहे, मी जर जन्मभर कधी पाप केलंच नाही, मला पाप केलेलं आठवतच नाही, मी जर कधीच पाप केलं नाही, मग हे भोगायला का आलं? एवढे बाण माझ्या अंगात का घुसले? एवढ्या वेदना मला का सहन कराव्या लागल्या? भगवान हसले. ते म्हणले, भीष्माचार्य महाराज, पाप केल्यानंतरच भोगायला येतं असं नाही, पाप डोळ्यानं पाहिलं तरी भोगायला येतं, पण पाप पाहू सुद्धा नाही महाराज. महत्वाची गोष्ट आहे. माझ्या द्रौपदीला भर सभेत आणलं होतं आणि तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न सुरू होता. त्यावेळी ती तुमच्या समोर व्याकुळ होऊन म्हणत होती, मला वाचवा, तुम्ही मला वाचवू शकता, मला वाचवा, माझं संरक्षण करा. तरी पण तुम्ही खाली माना घातल्या, एक शब्दही तुम्ही त्यांनी बोलला नाही. तुमच्या डोळ्यासमोर पाप घडत होतं, तुम्ही त्यांनी पाहिलं पण प्रतिकार केला नाही, म्हणून भोगायला आलं. पाप केलं नाही, फक्त पाहिलं तरी भोगायला आलं. अशा अनेक त्यांनी उदाहरण आहेत. तुम्ही त्यांनी तारुण्याच्या मधामध्ये रस्त्यानं जात असताना एक सरडा रस्त्यात पाहिला. तो सरडा रस्त्यातून चाललाय म्हणून त्यांनी त्याला बाणाच्या टोकावर त्यांनी घेतलं आणि काट्याच्या फासावर फेकून दिलं. त्या सरड्याच्या अंगात सगळे काटे घुसले, एवढ्या वेदना त्याला झाल्या. काही कारण नसताना तुम्ही त्याला अशा पद्धतीनं काट्याच्या फासात टाकून दिलं. त्याच्या ज्या वेदना त्याला सहन कराव्या लागल्या ना, तेवढ्याच वेदना तुम्हाला सहन कराव्या लागल्या. याच्यातून शिकायचंय महाराज, ही भागवत कथा घटनात्मक आहे ना, शिकवणारी उपदेश घ्यावा. काय उपदेश घ्यावा? जाणीवपूर्वक जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही दुःख देत असाल तर जेवढं दुःख तुम्ही त्याला दिलेलं आहे तेवढंच दुःख तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनात भोगावं लागेल. आज नाही भोगावं लागलं तर कधीतरी ते भोगण्याकरिता यावं लागेल. हा महत्वाचा विचार. ते भोगण्याकरिता परत जन्म घ्यावा लागेल आणि तुम्हाला ते भोगावंच लागेल. हा, म्हणून विनंती आहे माझी सगळ्यांच्या समोर, जाणीवपूर्वक कोणाला दुःख देऊ नका महाराज. जर तुमच्या हिताकरिता आणि तुमच्या स्वार्थाकरिता तुमच्या त्यांनी हा चांगलं होण्याकरिता दुसऱ्याचं वाईट करत असाल, दुसऱ्याला दुःख देत असाल, तर त्या वेदना त्यांनी महाराज फिरून तुम्हाला अशा पद्धतीने भोगायला येतात. आज सकाळी स्वामीजींनी मला लिहून दिलं, चार ओळी मी वाचत होतो. त्याच्यात असं असं होतं, जो असहाय्य आहे हा आणि त्याला जर तुम्ही दुःख द्याल, त्याला जर वेदना द्याल, तर तुम्ही काही असा हा तुम्हाला त्यांनी हा पशुसारखा मृत्यू प्राप्त होईल. आणि तुम्ही त्यांनी किती कणखर असाल आणि किती त्यांनी महाराज धारिष्ट्यवान असाल तरी लोखंडाचा जसा चुरा होतो तशा तुमच्या अहंकाराचा चुरा होईल, असे शब्द स्पष्ट आहेत महाराज त्याच्यामध्ये. महत्वाची गोष्ट आहे. म्हणून निर्बलावर कधी अत्याचार करू नका. हा, जे त्यांनी हा कष्टी आहेत त्यांना अजून कष्ट देऊ नका. मग तुम्ही कौरवांच्या बाजूने का उभे राहिलात? कौरव कौरव म्हणजे अधर्माची बाजू होती आणि माझे पांडव म्हणजे धर्माची बाजू होती. धर्माची बाजू सोडून अधर्माच्या बाजूने उभे राहिले, काय कारण आहे? असं म्हणल्यावर भीष्माचार्यांनी पण आवाज वाढवला महाराज. ते म्हणले, देवा तुला सांगतो का कौरवांच्या बाजूने उभा राहिलो. जेव्हा मी तुला पाहिलं ना पहिल्यांदा, त्यावेळेला माझ्या अंतकरणात त्यांनी तू घर करून बसलास. मला कळालं तू सामान्य नाही, जगाचा मालक आहेस. आणि माझं मन त्याच वेळेला मला म्हणलं की तू इच्छा मरणी आहेस.
तुला जर मरायचंच असेल तर जेव्हा हा तुझ्या डोळ्यासमोर असेल त्यावेळेला त्यांनी शरीर सोडत. तेव्हापासून प्रतिज्ञा केली होती, मनात तो भाव होता. म्हणून जर मी पांडवांच्या पक्षातून लढलो असतो, तू पांडवांच्याच बाजूने होतास, मला युद्ध करता करता जर मरण आलं असतं, तुझ्या मनात जर आलं असतं मी मरावं, मला मरावं लागलं असतं. आणि युद्ध करताना डोळ्यासमोर त्यांनी अशा पद्धतीनं ते कौरव दिसले असते आणि त्या कौरवांकडे पाहता पाहता जर मृत्यू झाला असता तर मग मात्र त्यांनी मला अधोगतीला जावं लागलं असतं. म्हणून कौरवांच्या बाजूने उभा राहिलो, जेणेकरून त्यांनी मला युद्ध करताना तू डोळ्यासमोर दिसशील आणि तुझ्याकडे पाहता पाहता जर मरण आलं तर त्यांनी तुझ्या स्वरूपात विलीन होता येईल, म्हणून शत्रू पक्षात उभा राहिलो. महत्वाची गोष्ट आहे. आमचे बाबा आहेत ज्यांच्या पद्धतीने आम्ही कीर्तन करतो, आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. तुम्ही बाळनाथ गडावर जाऊन आलात. परमपूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय संत चरणरज छगन महाराज बाळनाथ गडावरचे बाबा, त्यांच्या मुलाच्या लग्नाला तुम्ही सगळेजण गेले होते. म्हणून त्यांनी हा बाबा सांगतात, त्यांना त्यांचा पूर्वजन्म आठवतो. ते म्हणतात मी गतजन्मामध्ये तानाजी मालुसरे होतो, तानाजी मालुसरे. आणि त्यावेळेला युद्ध करताना यवनांबरोबर युद्ध त्यांनी केलं. युद्ध करताना त्यांनी महाराज सर्व यवन डोळ्यासमोर दिसत होते, म्हणून त्यांच्याशी युद्ध करता करता मृत्यू आला आणि मुस्लिम समाजात जन्म झाला बाबांचा, मुस्लिम समाजात जन्म झाला होता. तिथं असून त्यांनी श्री संत रघुनाथ महाराजांची संगती झाली आणि तिथं बाबांची संगती झाल्यानंतर परमार्थाचा छंद लागला आणि एक मुस्लिम समाजात जन्माला आला युवक चांगला कीर्तनकार झाला. pandhariची वारी, dhehuची वारी, alandi ची वारी त्यांनी अशा पद्धतीने होऊ लागली. ज्यावेळेला dhehuची वारी करत होते त्यावेळेला आपल्या खराबवाडीतच अशा पद्धतीने सकाळचा नाश्ता असायचा. इथं त्यांनी बाबा येत होते. म्हणून त्यांनी अंतकाल समयाला डोळ्यासमोर जे असेल तशीच गती प्राप्त होते. म्हणून त्या जन्मामध्ये ज्यावेळेला त्यांनी धर्मांतर केलं आणि धर्मांतर करून आपल्या धर्मात आले त्यावेळेला त्यांचं आडनाव आता त्यांनी मालुसरे लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघा मी काय सांगतो ते, मालुसरे आडनाव लावून घेतलं का तर ते गतजन्मात त्यांनी त्यांनी सांगितलं मी तानाजी मालुसरे आहे, म्हणून मालुसरे आडनाव लावून घेतलं. मला एवढंच सांगायचं की अंतकाल समयाला जे असेल डोळ्यासमोर तीच गती प्राप्त होते. म्हणून भीष्माचार्य म्हणतात मी जर कौरवांकडे दुष्टांकडे पाहता पाहता प्राण सोडले असते तर मला अधोगती झाली असती, तुझ्याकडे पाहून प्राण सोडायचे होते आणि म्हणून कौरवांच्या बाजूने उभा राहिलो, तू दिसावास म्हणून. भगवंताची बोलती बंद झाली. आता भीष्माचार्यांनी धर्मराजाला उपदेश केला, दान धर्मान राजधर्मान मोक्ष धर्मान विभागशः स्त्री धर्मान भगवत धर्मान समाभ्यासत योगता. वेगवेगळ्या प्रकारचे धर्म राजाला समजून सांगितले. दान धर्म त्यांनी करावा, राजधर्म सांगितला, मोक्ष धर्म सांगितला, सगळे विभाग वर्णन करून सांगितले. हे सगळे सांगत असताना म्हणे राजानं आपल्या राज्यामध्ये स्त्रियांवर झालेला अत्याचार डोळ्यानं पाहू नये असं सांगितल्यानंतर त्यांनी द्रौपदी तिथंच होती, खदखदून हसली महाराज. तिचं ते हसणं भीष्माचार्यांनी ऐकलं. सगळी सभा शांत होती आणि शांत सभेमध्ये द्रौपदी हसत होते.
भीष्माचार्य पाहू लागले, कोण हसलं ते कळालं. एक घरांदाज असणारी, कुलवान असणारी स्त्री विनाकारण स्मित हास्य सुद्धा करीत नाही, ही खदखदून का हसली असेल? म्हणून तिला विचारलं, का हसली सांग. घाबरली द्रौपदी, काय नाही म्हणली, उगीच सहज हसले. सहज कशी काय हसशील, विनाकारण कशी काय हसशील, काय झालं सांग. मग तिनं सांगितलं, महाराज पितामह, तुम्ही त्यांनी माझ्या पतीला उपदेश करत आहात, राज्यामध्ये स्त्रियांवर अत्याचार झालेला पाहू नये, आणि माझ्यावर अत्याचार होतो त्यावेळी तुम्ही कुठे गेला होतात? खाली मान घालून बसला होतात. भीष्माचार्यांच्या डोळ्याला पाणी आलं. म्हणले, बाळा तुझ्यावर झालं तो अत्याचार डोळ्यानं पाहिलं म्हणून तर हे सगळं भोगायला आलंय. हा, एवढं दुःख मी त्याच्याच काळा त्याच्याच करता भोगतोय. असा उपदेश धर्मराजाला सांगून झाला. आणि उपदेश केल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीनं भीष्माचार्य भगवंताकडे त्यांनी पाहतात, देवा आता धर्मराज कृतार्थ झालेला आहे, माझी विनंती आहे. भीष्माचार्य भगवंताचं स्तवन करू लागले, स्तुती करू लागले. भीष्मस्तुती भागवतामध्ये गोड असणारे भीष्मस्तुती, भीष्मस्तवन आहे. जशी कुंतीने स्तुती केली तशी भीष्माचार्यांनी स्तुती केली. त्या स्तुतीमध्ये अनेक प्रकारचे भाव आहेत, पण ते सांगता सांगता अर्धा पाऊण तास निघून जाईल, म्हणून त्यांनी फक्त भीष्मस्तुती केली एवढंच सांगतात. एक सत्रातली कथा आहे, ती पण दोन तीन तासाचीच आहे, पण विस्तार सांगता येत नाही, फक्त भीष्मस्तवन झालं हे सांगतो. भीष्माचार्य बोलू लागले भगवंताबरोबर, देवा माझी एक विनंती आहे. म्हणे काय विनंती आहे आता? म्हणे असं आहे, मला एक मुलगी आहे, ती अजून कुमारिका आहे, तिचं लग्न झालं नाही. जेवढे लोक होते ना आजूबाजूला सगळे टवकारून पाहत होते, तुमच्या नाही लक्षात आलं पण त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात आलं. काय लक्षात आलं? ते म्हणले, म्हातारं म्हणतोय मला मुलगी आहे, ही नैष्ठिक ब्रह्मचारी आहे, आणि ब्रह्मचार्याला मुलगी कशी काय होईल? याचा अर्थ काहीतरी मरताना खरं बोलतोय हा, असं त्यांनी बोलायला सुरुवात केली. सगळेजण त्यांनी पाहू लागले. मग भीष्माचार्यांनी त्याचा निर्वाळा केला आणि मग उलगडून सांगायला सुरुवात केली. ते म्हणले, माझी मुलगी आहे, पण कोण मुलगी आहे? इति मतिरूप कल्पिता वितृष्णा. मती म्हणजे बुद्धी, माझी बुद्धी हीच माझी मुलगी आहे. माझ्या बुद्धिरूपी मुलीला आजपर्यंत कोणीच आवडलं नाही, माझ्या बुद्धीला फक्त तू आवडलास देवा. हा, तुझ्यासारखा दुसरा जगात कोणी सापडलाच नाही, तू आवडलास. आणि म्हणून त्यांनी माझ्या बुद्धीला तुझ्या चरणांजवळ जागा दे. या बुद्धीचं वैभव जगात दुसरं कोणतंच नाही.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. एका केशवराज सकळ सिद्धिका, केशवराज सकळ सिद्धी, हरिमुखी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीचं दुसरं काहीच वैभव नाही महाराज. भगवंताच्या चरणाजवळ स्थिर होणं हेच बुद्धीचं खरं वैभव आहे.